जय जय रघुवीर समर्थ. नित्य दासबोधाचं चिंतन करणाऱ्याला काय फळ मिळतं? तर साक्षात सद्गुरूंनीच याचं फळ सांगितलेलं आहे. नासे अज्ञान दुःख भ्रांती शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी. अर्थात सद्गुरू श्री समर्थ माऊली म्हणतात की जो मनुष्य नित्य दासबोधाचं चिंतन करतो, ज्याच्या जीवनामध्ये दासबोध येतो, त्याचं सर्वात प्रथम मन शांत होतं आणि तो व्यक्ती भक्ती मार्गाकडे वळू लागतो. आणि जो व्यक्ती भक्ती मार्गाला लागतो त्याच्या जीवनातील नैराश्य, दुःख आणि चिंता नाहीशा होतात आणि त्याची संपूर्ण जबाबदारी साक्षात आपले सद्गुरू माऊली स्वतःवर घेतात आणि त्याचं कल्याण करतात, असं समर्थ माऊली आपल्याला सांगतात. त्याचं संपूर्ण अज्ञान हे दासबोध वाचल्यामुळे निघून जातं आणि तुम्हाला अनुभव येईल की साक्षात समर्थांचं वाङ्मयीन स्वरूप दासबोध असल्यामुळे ज्याच्या घरामध्ये दासबोध असतो, जो नित्य दासबोधाचं चिंतन करतो, त्याच्या घरात सद्गुरू वास करतात, निवास करतात. म्हणून दासबोध हा साधारण ग्रंथ नाही, तर जीवनाला योग्य दिशा देण्यासाठी साक्षात सद्गुरूच आपल्याला मार्गदर्शन करत असतात. म्हणून नित्य दासबोधाचं चिंतन आपण ठेवलं पाहिजे आणि तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रश्न असतील, जर तुम्ही नित्य दासबोध पठण करत असाल तर तुम्हाला त्याचे उत्तर आपोआप रोजच्या समासामध्ये मिळतील आणि तुमचे सर्व समस्या निघून जातील आणि तुम्हाला सुख, शांती आणि समाधान लाभेल आणि सद्गुरूंची कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल. म्हणून नित्य आपण दासबोधाचं चिंतन केलं पाहिजे आणि दासबोध आपल्या जीवनामध्ये उतरवला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.